नमस्कार आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे स्वराज्य स्थानिक संस्थेच्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आहे सर्वांना उमेदवारी मिळाली आहे नरखेड आपण प्रभाग एक मधून आपल्याला उमेदवारी मिळाली आहे काय सांगाल कसा आपण लढा देणार कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेसमोर जाणार नमस्कार माझं नाव राजेंद्र रामचंद्रजी बालपांडे आहे आणि मी प्रभाग क्रमांक एक म्हणजे उमेदवारी सदस्य नगर स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुकीकरिता सदस्य या पदाकरिता अर्ज केलेला आहे आणि तो सुद्धा झालेला आहे तर या प्रभागामध्ये सर्वप्रथम हा प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक एक आहे आणि या प्रभागामध्ये अनेक समस्या आहे मागील सात आठ वर्षापासून या प्रभागामध्ये एकही असं काम व्यवस्थित झालेलं नाही हे मागील सदस्य जी निवडून गेलेली होती या ठिकाणून त्यांनी या प्रभागाकडे दुर्लक्ष केलं आणि अनेक समस्या या प्रभागामध्ये आहे सर्वप्रथम तर एक मोठी समस्या या प्रभागामध्ये आहे की जी पाण्याची आहे पिण्याच्या शुद्ध पाणी या प्रभागामध्ये मिळत नाही कधी कधी या प्रभागामध्ये पिण्याच्या पाईपलाईनमध्ये अ एक आ पक्षी पक्षीसुद्धा आढळलेला आहे अशी परिस्थिती या प्रभागामध्ये आहे कुठे कुठे नाल्या भरून राहतात साफसफाई होत नाही स्वच्छतेची मोठी दुर्व्यवस्था या प्रभागामध्ये आहे आणि या प्रभागामध्ये विशेष म्हणजे आपल्याला पाण्याची व्यवस्था करणं बाहेर ठिकाणी आम्ही बघतो आहे बाकी आ, नगर परिषद या ग्रामपंचायत सारख्या ठिकाणी की तिथं शुद्ध पाण्याची खूप चांगली व्यवस्था आहे पाच रुपयामध्ये एक वीस लिटरचं पाणी मिळतं आरो प्लांट सारखं तर मी जर समजा नगरसेवक या ठिकाणी निवडून आलो जनतेने मला जर प्रतिसाद दिला आणि देणारच आहे तर मी या ठिकाणी नरकेळ आपल्या या प्रभागामध्ये आरो प्लांट एक छोटा जे आहे पाच रुपये टाकून आपण त्या ठिकाणी त्यांना वीस लिटर पाणी देण्याची व्यवस्था करू तसेच स्वच्छतेच्या बाबतीत आणि हे मच्छराच्या बाबतीत आमचा हा जो प्रभाग आहे इकडे रेल्वे रेल्वे लागून आहे इकडल्या साईडनं कोणत्याच प्रकारचं डेव्हलपमेंट झालेलं नाही म्हणून मच्छराचा खूप प्रादुर्भाव या प्रभागामध्ये येत असतो आणि नियमित फॉगिंग होत नाही मी जर समजा नगर परिषदचं बनणारच त्या ठिकाणी जाऊन यांना हॉगिंग वगैरे हे जे मच्छरांचे सगळी विल्हेवाट लावण्याचा तसेच नाल्याची व्यवस्था तसेच या परिसरामध्ये कोणतंही गार्डन असं नाही आहे जिथे मुलं छानपैकी खेळू शकेल वयस्कर व्यक्ती त्या ठिकाणी बसू शकेल आणि काही लेडीज आहे त्यांना बी त्या गार्डनचे म्हणजे जाऊन आपले जे व्यायाम आहे या हेल्थ इश्यू आहे महिलांचा ते त्यांना कुठेच या ठिकाणी करायला मिळत नाही तर आमचा प्रयत्न राहील या प्रभागामध्ये महिलांकरता खास करून ज्यांचे हेल्थ इश्यू वाढत चाललेले आहे महिलांचे ते घरकाम करतात ज्या शेतातलं काम करतात शेता दोनच कामं या ठिकाणी काम आहे आणि म्हणून त्यांना व्यायामाची खूप गरज आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा जिम व्यायामाची व्यवस्था हे सुद्धा आम्ही या ठिकाणी करू तसेच जे गार्डन आहे एक छानपैकी मोमो गार्डन जे आहे केंद्र शासनाचं आ, ले ले दो, ले ले। ते सुद्धा आम्ही या ठिकाणी तयार करण्याचा आमचा मानस राहील तसेच या ठिकाणी दुर्व्यवस्था अशी आहे जी या प्रभागातील लोकांची की काही ठिकाणी नाल्या बनलेल्या आहेत दोन दोन वेळा कामं झालेली आहेत त्या नाल्यावर इथे दहा वर्षामध्ये याच्या अगोदर नाल्या बनलेल्या आहेत परंतु चंबर फुटून गेलेले आहेत त्या चंबर म्हणून सगळा दुर्गंध वास बाहेर येत असतो आता आम्ही प्रचाराला जात असतो आम्हाला दिसतं ता त्या सगळ्या ता गोष्टी आम्ही बरेचदा निवेदन दिले परंतु सरकार नसल्यामुळे या ठिकाणी कुणीही आमचं लक्ष दिलं नाही आणि प्रशासन हा जोपर्यंत या ठिकाणी सदस्य निवडून जात नाही आणि हे जे सरकार जोपर्यंत बसत नाही तो तोपर्यंतही प्रशासन काही लक्ष देत नाही बऱ्याचदा आम्ही बघितलेलं आहे उन्हाळ्याच्या वेळेमध्ये एका घराला आग लागली बाजूच्या घराला आणि बाजूच्या घराला आग लागली दुसऱ्या घरापर्यंत ती आग येत होती आणि या ठिकाणचे जे नागरिक आहे ते बांटीनं पाणी टाकून भिजवत होते फोन लावला परंतु मोवाडून इथून दहा किलोमीटर गाडी नरकेड ला पोहोचली आगविजण्याकरता परंतु नरकेडची गाडी त्या ठिकाणी स्थळावर पोहोचली नाही अशी दुर्व्यवस्था आहे म्हणजे कर्मचारी बी या ठिकाणी जोपर्यंत बळी राहत नाही आणि तोपर्यंत काम करत नाही व्यवस्थित त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचंही कार्य आहे बरेच समस्या या प्रभागामध्ये आहे स्थानिक स्वराज्य दोन हजार पंचवीस निवडणुका निवडणूक आहे या निवडणुका ज्या होत्या आपण कशाद्वारे बघता या निवडणुकाला हे परिवर्तन आहे आणि भारतीय जनता पार्टीला मिळणारा कोल आहे आणि मला असं पूर्णपणे आपल्या आतमध्ये असं वाटते की जनता यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण उमेदवाराला निवडून देणार आणि एक हाती सत्ता ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची म्हणणार गावात खूप प्रकारचे प्रश्न आहेत पण का या प्रभागाचे प्रश्न जे तुम्ही सांगितले अशा प्रश्नांना घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात आणि प्रभागाच्या मतदारांना आणि नागरिकांना काय एक संदेश देऊ इच्छित मी नागरिक आपल्या मतदारांना हे सांगू इच्छितो की योग्य उमेदवार असा निवडून या प्रभागातून पाठवा जेणेकरून या प्रभागाच्या ज्या काही समस्या आहेत ते त्या ठिकाणी आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मांडतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून सरकारपर्यंत सं जातील आणि या ठिकाणी जो काही बॅक आपला जो आहे भरून निघते असेच सदस्य त्या ठिकाणी निवडून दिले पाहिजे जनतेने असं मला जनतेला सांगायचं आहे आणि हे फक्त ना फक्त केवळ भारतीय जनता पार्टीच करू शकते असं मला पक्षाने आपल्यावर विश्वास दाखवला पक्षाच्या विश्वास आपण कसा निघाल बिलकुल पक्षासाठी रात्र दिवस आपण मेहनत करू जनतेसाठी झटू दिवस आपण जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहू मागील काळामध्ये कोरोना आलेला होता त्या काळातसुद्धा आम्ही जनतेची सेवा केली आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असे भयंकर प्रकार घडू शकतील याची शक्यता नाकारता येत नाही त्याच काळातसुद्धा आम्ही जनतेच्या पाठीशी उभे राहू आम्ही जर हे सो विचार ठेवलेला आहे मनामध्ये की आयुष्यमान भारत जे केंद्र शासनाचं जे योजना आहे तो प्रकल्प आहे तोसुद्धा आपल्या नरखेड या प्रभागामध्ये या ठिकाणी एक डॉक्टर एक नर्स आणि एक छोटा दवाखाना या ठिकाणी आम्हाला उपलब्ध आम्ही शासनाकडून मागू तसेच या ठिकाणी एक अँब्युलन्सची व्यवस्था सुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवू जेणेकरून या ठिकाणचा जो रुग्ण आहे तो नागपूरला जातपर्यंत थंडा होऊन जात असतो आमची सर्वात मोठी समस्या हीच आहे की आमच्या प्रभाभागामध्ये जवळपास तीन ते चार पेशंट डायलिसिसचे चा आहे आमच्या इथल्या नागरिकांना मतदारांना दर दो दोन दो दिवसाच्या आड एक दीड दोन दिवसाच्या आड त्यांना नागपूरला जावा लागतो तो जाण्याही नाचा त्रास वाचावा आणि त्यांना याच ठिकाणी डायलिसिस व्हावं नरखेडमध्ये हे सुद्धा आम्ही यावर सुद्धा लक्ष देणार आहोत